संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. अनेक काळापासून चालत आलेल्या या पालखी सोहळ्याची दृश्य डोळ्यात साठवून ठेवण्याजोगीच आहे. या पालखी सोहळ्यात सहभागी झालेला प्रत्येक जण डोळ्याचे पारणे फिटेपर्यंत या सोहळ्याचा आनंद घेत असतो. लहान, मोठे, तरुण, वृद्ध, महिला सर्व या माऊलींच्या पालखी सोहळ्याची आतुरतेने वाट पाहतात. आज संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुण्यातील विश्रांतवाडी चौकातून मानांच्या दिंड्या, वारकऱ्यांसह टाळ, मृदुंग आणि माऊली माऊलीच्या जयघोषात पंढरीला निघाली. संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज या दोन्ही पालख्यांचा आज पुण्यामध्ये संगम झाला. या दोन्ही पालख्या पुण्यातील संगमवाडी पुलाजवळ एकत्र येत असल्यातरी दोन्ही पालख्यांचा पुण्यामध्ये स्वतंत्र ठिकाणी विसावा असतो. पुढे हडपसर पासून दोन्ही पालख्या आपला मार्ग बदलतात व वाखारी या ठिकाणी पुन्हा एकत्र येतात. या ठिकाणी दोन्ही पालख्यांचे मनोमिलन होऊन पुढे या पालख्या एकत्र पंढरपूरला जातात. आषाढी एकादशीला सर्व वारकरी आपल्या मायबाप सावळ्या विठुरायाचे मनोभावे दर्शन घेऊन आपापल्या गावी मार्गस्थ होतात. पालखी सोहळ्यात पुण्यनगरीतील अनेक सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी अन्नदान, पाणी, बिस्किट पुडे, छत्री, कापडी पिशव्यांचे वाटप केले तर काहींनी वारकऱ्यांसाठी औषधे व आरोग्य शिबिराचे नियोजन केले. पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील जागोजागी सुरक्षा रक्षक नेमून वारकऱ्यांना, दिंडीतील वाहनांना जाण्यासाठी मार्गदर्शन केले तर पालिकेच्या वतीने पालखी मार्गात झालेला कचरा साफ करण्यासाठी स्वच्छता प्रतिनिधी नेमण्यात आले. यावेळी मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राच्या वतीने वेगळीच शक्कल लढवण्यात आली. समाजात तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे, त्या अनुषंगाने जनजागृती म्हणून त्यांनी काही घोषणा देऊन सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यात एक दोन तीन चार व्यसनमुक्तीचा करू प्रचार, बघताय काय सामील व्हा, दारूची बाटली फुटलीच पाहिजे, तंबाखूची पुडी फेकलीच पाहिजे अशा घोषणा दिल्या. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या असंख्य दिंड्या, विविध पालख्या, ज्ञानेश्वर माऊलींच्या नगारखान्याचा रथ, माऊलींच्या पालखीचा मानाचा घोडा, विठुरायाच्या जयघोषात बेधुंद हरवलेला वारकरी वैष्णवांचा मेळा व प्रत्यक्षात पालखी सोहळ्याची दृश्य मल्हार वृत्तच्या खास प्रेक्षकांसाठी.
दारूची बाटली फुटलीच पाहिजे, वस्ती शांती झालीच पाहिजे, तंबाखूची पुडी भेटलीच पाहिजे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. व्यसनमुक्तीचा करू प्रचार, भक्ताचा सामील व्हा.
इथंच आहे, पाहिजे त्याचं डोकं ठेवून आशीर्वाद घ्यायला भेटेल.
या सर्वांचं सन्माननीय माजी आमदार सन्माननीय सुनील अण्णा टिंगरे यांच्या वतीनं सहर्ष स्वागत. वडगाव शेरी या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं माऊलीचं आगमन झालेलं आहे. रथाच्या चालकांना विनंती आहे, सन्माननीय सुनील अण्णा टिंगरे यांच्या वतीनं या सुनील अण्णा टिंगरे यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.